हे नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak. अहो, पहिल्यांदाच मुंबईमध्ये आलो, रस्ताच क्रॉस करता येईना. नुसतं जायला लागलो तर एवढ्या गाड्या, नुसतं व्यवस्थित बघून चालायला लागलं. काय सांगू, रस्ता क्रॉसच करता येईना इथं. थांबा, अरे ते आजीबाई आहे, त्यांना विचार जरा. अ आजी, अ आजी.
काय रे बाबा, काय झालं तुला?
नाही, तुम्हाला एक त्रास द्यायचा होता.
त्रास देऊन तर मग कानाखाली खाशील.
नाही नाही, तसा त्रास नाही, म्हणजे मला तुम्हाला एक प्रश्न विचारचा.
विचार बाबा, विचार.
मला ते रस्ता क्रॉस करायचा होता, पलीकडे जायचं होतं, तर कसं जायचं?
रस्ता कशाला मारायला क्रॉस करतो बाबा? तिकडं कशाला मारायला जायचं तुला? म्या म्हातारीने 60 वर्षात कधी रस्ता क्रॉस नाही केला.
काय सांगता, 60 वर्षात तुम्ही रस्ता नाही क्रॉस केला? पण मला करायचं ना, मला तिकडे काम आहे ना.
नाही नाही, तू जाऊच नको रे बाबा, तू जाऊच शकत नाही तिकडं.
अहो, मावशी, मला जायचंय तिकडं, काम आहे माझं. मग तिकडे जे लोक आहे ते कस काय तिकडे गेले?
अरे बाबा, ते तिकडच पैदा झाले, तिकडच शाळेत गेले. हा.
अरे असं आहे व्हय? अहो, काय मावशी, अहो, काय बिल्डिंग किती उंच आहे इथं. 1 2 3 4 5 6 7 8 13, 14, 15,
ऐ थांब, ऐ थांब, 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 थांब. किती मजले मोजले तू?
मी होय, मी बरेच मजले
अरे मजले मोजायला पैसे लागते तिथं. हा.
अरे बापरे,
किती मजले मोजले?
मी होय, 25 मोजले.
25 मोजले? 250 रुपये दे.
<laughs> बापरे, असे होय, द्यावंच लागन का? हे घ्या.
काय माणूस आहे, त्याला मी उल्लू बनवला.
और काय म्हातारी आहे, मी 50 मजले मोजले तरी तिला 25च सांगितले. <laughs>